हरितालिकेच्या पूजेचं विसर्जन कसं करावं, हरितालिकेच्या पूजेची उत्तरपूजा कशी करावी, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हरितालिकेची पूजा झाल्यानंतर हरितालिकेच्या पूजेचं विसर्जन करणं अर्थात उत्तरपूजा करणं गरजेचं असतं. हरितालिकेच्या पूजेमध्ये आपल्याला माहीत आहे की वाळूची महादेवाची पिंड बनवली जाते आणि वाळूच्या महादेवाच्या पिंडीचीच पूजा केली जाते. संपूर्ण कैलासच आपण पाटावर उतरवत असतो. त्यामध्ये मग वाळूचे महादेवाची पिंड असेल किंवा वाळूचा गणपती, नंदी, त्याबरोबरच वाळूची पार्वती माता सखींसह आपण बनवत असतो आणि काही ठिकाणी पार्वती मातेची मूर्ती विकतही आणली जाते. सखी आणि पार्वती माता अशा पद्धतीने सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक भागात पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, पण वाळूचा किंवा मातीचा महादेव बनवण्याची पद्धत मात्र सगळीकडे सर्वसाधारण सारखीच आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, हरितालिकेच्या दुसऱ्या दिवशी या पूजेचं आपल्याला विसर्जन करायचं असतं. आता बरोबर हरितालिकेच्या दुसऱ्या दिवशी गणपती बसत असतात, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं, हरितालिकेच्या पूजेचं आधी विसर्जन करायचं आणि मग गणपती बसवण्याची तयारी सुरू करायची. मग त्यासाठी हरितालिकेच्या पूजेची उत्तरपूजा होणं आवश्यक आहे. मग ही उत्तरपूजा कशी करायची? अगदी साधी सोपी पद्धत आहे. हरितालिकेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा, सगळ्यात आधी आंघोळ करा आणि आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे, धुतलेले कपडे परिधान करा. भात कशासाठी लावायचा आहे तर उत्तरपूजेमध्ये हरितालिकेला दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणूनच सगळ्यात आधी दही भाताचा नैवेद्य तयार करणं गरजेचं आहे. म्हणून भात आधी लावायचा आणि भात होई तोपर्यंत आपली उत्तरपूजेची बाकीची तयारी करून घ्यायची. जसं की पूजेसाठी फुलं असतील किंवा पंचामृत असेल, ही बाकीची तयारी करणं गरजेचं आहे. याप्रमाणे तयारी झाली की आपला दही भाताचा नैवेद्य तयार झाला की आता उत्तरपूजेला सुरुवात करायची. उत्तरपूजेची पद्धत अगदी साधी सोपी आहे. हरितालिकेची जी पूजा आपण मांडलेली असते आदल्या दिवशी, म्हणजेच आपण हरितालिकेच्या दिवशी जी पूजा मांडतो ती दिवसभर दुसऱ्या दिवशीपर्यंत तशीच ठेवायची आणि त्या हरितालिकेच्या मांडलेल्या पूजेला हळदी कुंकू व्हायचं, धूप दीप दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि मग आरती करायची. आरती आधी गणपतीची घ्या आणि मग नंतर हरितालिकेची आरती घ्या आणि याप्रमाणे आरती करून झाल्यानंतर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आणि आपण मनामध्ये संकल्प करून ही पूजा विसर्जित करत आहोत असं म्हणून त्या अक्षदा त्या हरितालिकेच्या पूजेवर टाकायच्या आणि पूजा थोडी हलवायची, म्हणजे जो वाळूचा महादेव वगैरे बनवलेला असतो तो थोडासा हलवायचा, म्हणजे ती पूजा विसर्जित झाली असा त्याचा अर्थ होतो. मग आता ही पूजा विसर्जित झाल्यानंतर त्या पूजेवरचे जे फुलं किंवा पत्री सगळ्या आपण वाहिलेल्या असतात ते निर्माल्य काढून घ्यायचं. ते तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करू शकता किंवा आता नदी मिळत नाही त्या सगळ्यात पाणी शिंपडून तुम्ही ते तुमच्या झाडांना खत म्हणूनही घालू शकता.
त्यानंतर महादेव बनवण्यासाठी जी वाळू, जी माती आपण वापरलेली असते ती सुद्धा तुम्ही तुमच्या बागेत कुंडीत टाकू शकता किंवा तुम्ही ती नदीमध्ये प्रवाहित करू शकता. आता नदी तुमच्या जवळ नसेल तर तुम्ही ही सगळी वाळू पुन्हा एकदा स्वच्छ धुवून वाळवून कोरडी करून ठेवून देऊ शकता पुढच्या वर्षीसाठी. खरं तर ही वाळू नदीमध्ये प्रवाहित करणंच अपेक्षित आहे या पूजेमध्ये, पण हे गावच्या ठिकाणी शक्य आहे. शहराच्या ठिकाणी एकदाच वाळू मिळणं अवघड आहे आणि ती वाळू मिळाली तर नदी वाहती असायला हवी, प्रवाहित करायला नदीला पाणी असायला हवं, नदी जवळपास असायला हवी. या सगळ्या समस्या आहेत, म्हणून ती वाळू तुम्ही तुमच्या घरातच विसर्जित करा पाण्यामध्ये आणि नंतर ती पुन्हा वाळू स्टोअर करून ठेवू शकता पुढच्या वर्षीसाठी. या पद्धतीने तुम्ही तुमच्या हरितालिकेच्या पूजेचं विसर्जन करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.